तर हाय मित्रांनो, आज आपण चाललो रोप उपटायला. हे लय मध्ये मध्ये येते असं थांब रे. या मामी, हे आमची बहीण आहे आणि त्या मागच्या आम्ही मामीच होता. आम्ही आज चाललो रोप उपटायला आपल्या मातीच्या वावरात. आप आज आपली लागवड पण आहे ना, आज आपण रोप पण उपटू. डोळ्याला भारी दिसेना खरंच. पडलं बा कणीच. हा होय का, मी म्हणलं पडलं. एकदम भारी गुराखी आहे. यांना जर काही कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असलं तर सांगा, एकदम भारी गुरं वळून देते. गुरांसोबत ते तुम्हाला सगळं काही गोष्टी प्रोव्हाइड करते. तुमचे हात दाबणं, पाय दाबणं, सगळं झेड प्लस सिक्युरिटी आहे एकदम त्यांच्याकडे. एवढे गुरं सांभाळायची त्यांच्याकडे जबाबदारी आहे. दो- त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं म्हणल्यावर छोटं मोठं ना, डायरेक्ट दोन कोटी द्यावं लागत आहेत. यावं का? हे बघा त्यांची हिचं नाव बा- काय रे, गौतमी. हिचं नाव गौतमी आहे. हे फुल स्टार माणूस आहे देव, त्याच्यामुळे दोन कोटी. एवढी गण गौतमी सांभाळायची म्हणजे आजकालच्या काळात सोपं नाहीये. हे आपलं शेततळ आहे बघा, फुलगच भरून ठेवलंय. हे आपली टपरी आहे. हे आपलं इथून आता खाली एकदम आवार चालू होत आहे. आपण सगळे कांदेच राहिलेले आहेत. हे आपले कांदे आहेत. मेरा आणि आपण आपल्या सदा कादा ट्रॅक्टरवरतीच व्हिडिओ काढतो. इकडं आपलं इकडे घर आहे. ह्या घराचा हो होम टूर तुम्हाला कवा नाही देणार आम्ही. ते बघा आपले रोप उपटायला किती सैन्य आहे. रोप उपटायला सैन्य आहे का तुम्हाला म्हणता ते काय गुरं बिरं येतं काय ते सैन्य आहे. हा. काय आणि हे बघा, हे आपला डाळिंबाचा वाघ आहे. आपण ट्रॅक्टरचे हँडब्रेक देऊ टाकू मस्त.
आणि एवढं लेबर आहे त्यांना आता लगेच मला पाणी न्यायचं आहे. आणि आपल्याकडे जार आहे, तुम्हाला जर कुठं लग्नात बिग्नात जर जार बीर लागले तर ऑर्डर देत जा. तुम्हाला मी ना स्क्रीनवरती नंबर टाकून देईन जाईन. लग्नात एकदम तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करा. लग्नात, बड्डेत बिड्डेत डिलेवरी सहित तुम्हाला पोहोच होते जार, तसं काही विषय नाही. आता याच्यात सगळं उलटं दिसतंय, तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देईन. गणेश याकवा म्हणून जारचं त्यांचा लय मोठा प्लांट आहे. एक दिवस आपण त्यांचा पण व्हिडिओ काढणार तर त्याच्यात फुल डिटेल देऊ आपण तुम्हाला. तर आपण आहे ना आपल्या सोलरचं आहे ना पाणी भरायला चाललोच, जारमध्ये भरून तेवढ्या लेबरला घेऊन जायचं. तिकडून पप्पा देतात बोर चालू करून. हे पण आपले कांदे इथं, हे बघा कांद्यात आपण इथं पण डाळिंब लावलेलं आहे. आता ह्या पाईपाला पाणी येईन आपलं, मग इथं प्यायचं पाणी भरायचं. हे बघा कांदे किती आहेत आपले. याच्यावरती एक वावर आहे, तिथं कांदेच कांदे. तिकडे सोलर आहे आपलं. आता हे ऊन नाही बरं का, चलत आहे का नाही काय माहीत, पण प्यायचं पाणी भरत. बघा पाणी आलंय आता, मी पाणी भरतो थोडंसं, पाणी जाऊन देतो जराशी बोरमध्ये, मग भरितो. फुल प्रेशर देते. हे जार आहे, आपण या जारमध्ये ना पाणी भरून घेऊ. आता मस्त पाणी गेलंय बाहेर, फुल पाणी भरून घ्यायचं असं जारमध्ये. पाणी पण चांगलं आहे, तसं काही विषय नाही. खराब येऊ राहिले, आपण घडीभर जाऊन देऊ पाणी. जराशी गडोळ येते पाणी, मग आणि घडीभर जाऊन देऊ. हे डाळिंबाच बाग आहे, आपण आता याला नीट करायच्या मागं लागली. रेचे दोन चार व्हिडिओ पडते तुम्हाला. हे बघा आपलं किती पाणी चाललंय, भोर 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 भोर. थोडंसं पाणी आपलं गडोळ दिसतंय बघा, त्याच्यामुळं घडीभर थांबलोय मी. गडोळ येतंय म्हणून मी थांबलोय, मग नाही तर मी पाणी भरून लगेच त्या माणसांकडे गेलो. त्यांना नुसती हिंदी येते, मराठी येतच नाही त्यांना. तर परत एकदा मग तुम्हाला म्हणलं आपलं लेबर दाखव किती की लेबर रोप बीप सगळं दाखवलं. मग हे ना आपण त्या दिवशी आंब्याचे झाडं बिडं आणलेले तर मग आंब्याचे झाडं येते, हे बघा ऐंशी झाडं येते एवढे एवढे. आणि मग आपण काय केलं, खतबीत कालिलं, खतबीत कालून म्हणलं सगळं खतबीत कालावं.
तसं आता मोठे व्हिडिओ बनायचं माहीत नव्हतं.
त्याच्यात आपण युरिया आणि काहीतरी आहे दुसरं आहे, पण युरिया युरिया घेतला आपण, निम्मल निम्म घेतले बरं का. मग एवढं खतबीत कालू म्हणलं, आधी टाकून देऊ. मग आणि इकडे आपण मग हे बघा, हे खत मारलेलं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे खत बीत मारले आपण, झूम करून बघा जराशी. आणि झूम बुम करून बघितलं मग तुम्हाला कळन कळन आणि मग त्याच्यानंतर आहे ना आपली ती बादली पण बघा. आणि मग आपण जाणार आहेत आता. एवढं खत मारून झालं का आपण शूटिंगला झालो, मग इथून पुढं व्हायचं गरज नाही.
तर आपण चाललो आता शूटिंग काढायला.
हे मागचा सोम शंभू, आपण तिघं आज शूटिंग काढणार आहेत. आज शूटिंगचा टॉपिक तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघायचा. सोमवारी व्हिडिओ पाडणार आहे, तो आज पडणार आहे, ते उद्या पडणार आहे.
तिकडे बघा ना, त्याच्याकडे काय जराच होईल
म्हणजे असं वेगवेगळ्या विषयी यांना म्हणतो जराशी टाटा बिटा करा.
जराशी टाटा बिटा कर.
हे हाय बी करते तुम्हाला, जराशी हाय बी करा.
हाय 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 करा, धरा हातात कराय बंद.
ते बघा, आपण शूटिंग काढायला ना असं वेश घेतला होता या बारीन, म्हाताऱ्याचा वेश घेतलाय. आपली बघा दाढी जराशी पांढरी झाली. म्हाताऱ्या माणसाचं काय आहे, म्हातारं झालं आपण आता. हे बघा, ह्यो एक आहे, ह्यो एक आहे, ह्यो एक आहे. हे आमची शंभू आहे.
हाय गाईज,
ह्यो गाईज म्हणतोय फुल फॉर्ममध्ये आहे सध्या. ह्यो पण याचं एक चॅनल आहे, पण तो आपलीच कॉपी करतोय, त्याच्यामुळे काय तुम्ही त्याचे चॅनल बघू नका परत कवा. Bye bye. आता आपला ब्लॉग, आता तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला तर कळलं असेल ना आपला आउटफिट कसा आहे.
हे पाहू शकता तुम्ही सरपान बिरपान हे बघा.
हे बघा, सरपान बिरपान काय विशेष नाही.
नाद करते काय?
या पिशवीत आपले भांडे बिंडे, मॅगी मॅगी बनायचं आज सगळं साहित्य आणले, कारण मॅगी विषय आपला व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ सोमवारी यूट्यूबला पडणार आहे, त्याच्यामुळं बघायचं सगळ्यांनी नक्की बघायचं. बंद करू आपण. शूटिंग काढता काढता पाऊस आल्यामुळं शूटिंग बंद करायची वेळ नाही आली म्हणजे बरं होईल. तिकडे बघा पाऊस काय आलाय ना, आपल्यापाशी आलेलाच आहे पाऊस. काय करता, पाऊस आलाय ना, आपलं नेमकी शूटिंग अर्धवट नको राहिलं. ए बास आहे ते तेवढं घालायचं एकटी. बघा आमचं काम तर चालू आहे, पण काय आहे आता पाऊस आलाय मध्येच, पाऊस आला म्हणा नको येऊ बास. मित्रांनो, वरून पाऊस येतोय, इकडून इकडून पाऊस येतोय. आम्ही पवन चक्की खाली मॅगी बनायचा कार्यक्रम चाललाय. फुल पाऊस, मॅगी हालायला आमच्याकडे उलाद नाही ते. हे बघा उलाद कोणतं दाखवर इकडे
क्वांटिटी बघा.
उलाद. आणि टोपी बघा कशी घातली. फुल पाऊस लागत आहे असं तर रे, पाऊस लागायला नको.
त्याच्यामुळे.